शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत सोयाबीन काढल्यानंतर ज्या शेतामध्ये आपल्याला हरभरा पेरायचा आहे त्या शेतामध्ये. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता आपल्याला हे जमीन जी आहे तर हे शेत आपल्याला एकदम असं काळंकुट्ट दिसत असेल, तर याच्या मागं कारण म्हणजे या शेतामध्ये पणजी केल्यानंतर आपल्याला इथं पणजी केल्यानंतर पूर्ण गवत होतं, सोयाबीनची झाडं निघाली होती आणि त्याच्यानंतर ते सर्व सोयाबीनची झाडं हे शेत जे आहे हे अशा प्रकारे आपल्याला दिसायला होतं. बघू शकता आपण अशा प्रकारे पूर्ण सोयाबीनची झाडं, गवत अशा प्रकारे वाढलेलं आहे. हे सर्व हिरवा भाग आणि या भागचा इकडचा भाग आपला काळा कुट्ट दिसत आहे बिना गवताचा. याचं कारण म्हणजे आपण इथं वखरपाळी चालू केली आहे. आता बघा, इथं वखरपाळी चालू करताना आपण थोडंफार वखर लागत नाही, थोडं त्याला वशानसुद्धा लागायला म्हणजे काडी कचरा चिपकायला ते पण थोडं थोडं अंतरावर काढावं लागायला, कारण त्यात सोयाबीनचे खोडं, फांद्या, काही शेंगाचा भाग आणि मुळ्या, गवताचा काही भाग अशा प्रकारे चिपकत आहे. बघा आता ओल थोडी कमी झाली वरचा भाग, त्यामुळं वखरपाळी केली आणि सर्व गवत कशा प्रकारे सोयाबीनची झाडं पलटी मारत आहे बघा अशा प्रकारे. हे बघा सोयाबीनची झाडं कसे पलटी मारत आहे आणि इथं असे वाकून पडले, मुळ्या उड्या पडल्या आणि ती उलथून पडली. तर त्यामुळं आता इथं सोयाबीन जे आहे हे आता इकडं निघलेलं जे आहे तर हे बाजूला आपल्याला अशा प्रकारे काळं कुठं दिसेल आणि सर्व सोयाबीन दोन दिवसामध्ये वाळून जाईल, गवत पण वाळून जाईल. नंतर आपण याला पेरणी करू शकतो, कारण त्यामुळं आपलं हरभरा पेरताना एक निंदन वाचेल. घाई जर केली, झाडं असेच राहिले तर आपल्याला भरपूर खर्च येणार आहे, बुरशीचा अटॅक पण येणार आहे. त्यासाठी आपण जे हरभरा पेरणी करायची आहे ती आपण चांगल्या प्रकारे एकदम निवांतमध्ये करणं महत्त्वाचं आहे, कारण गवत हे पूर्ण आपल्याला काढायचं आहे. कारण सोया सोयाबीनचे हे झाडं जर राहिले तर याला निंदणाचा खर्च, ज्याला आपण खुरपणी म्हणतो, तर खुरपणीचा खर्च भर भरपूर येते. तर त्यासाठी आताच आपण पेरणीपूर्वी कोळपणी के करणं किंवा ट्रॅक्टरनेसुद्धा कोळपणी करू शकता किंवा थोडी कोरडं कोरडं झालं तर रोटावेटरसुद्धा घेऊ शकता. तर अशा प्रकारे व्यवस्थापन करू शकता. तर त्यासाठी आपलं सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला आपलं शेत जे आहे हे आपल्याला एक लेवल करायचं आहे वखरपाळी देऊन किंवा रोटावेटर करून, आणि सर्व तण जे आहे, गवत जे आहे हे आपल्याला संपूर्ण मारायचं आहे आणि आपल्याला एकदम चांगल्या प्रकारे हिरवं जे हिरवगार शेत झालेलं आहे ते तणमुक्त ठेवायचं आहे, जेणेकरून आपला हरभरा पेरताना आपल्याला कुठल्या प्रकारचं गवत राहणार नाही. आणि आपण कमीत कमी दीड महिन्यापर्यंत शेत तणमुक्त राहील, नंतर थोडं थोडं गवत येईल, त्यात आपण खुरपणी करू शकतो नंतर. आणि जमीन एक लेवल आल्यामुळे पेरणी यंत्र पण चांगल्या प्रकारे चालेल आणि त्याच्यानंतर आपल्याला हरभरा एकसारखा आपल्याला दिसून जाईल. तर अशा प्रकारे व्यवस्थापन आपल्याला हरभऱ्याचं करायचं आहे. तर हरभरा पेरणीपूर्वी असं व्यवस्थापन जर केलं तर आपल्याला पाच ते सात हजार रुपये एकरातले निंदन खर्च जे आहे पाच हजार रुपये ते आपला वाचेल आणि आपलं शेतसुद्धा एकदम चांगल्या प्रकारे सपाट दिसेल आणि पेरणी करताना पेरणी यंत्रालासुद्धा अडथळा येणार नाही. तर पेरणीपूर्वी अशा प्रकारे व्यवस्थापन करणं आवश्यक आहे. काही शेतकऱ्यांना खूप घाई असते, ते अशाच याच्यात पेरणी करतात, जेणेकरून त्याच्यामध्ये काय होते की हरभरा हा व्यवस्थित निघत नाही आणि त्याच्यात गवताचं प्रमाण जास्त वाढलेलं असल्यामुळं हरभरा निघायला वेळ लागतो. त्याच्यामुळं गवत हे त्याच्यापेक्षा एक फूट उंच दिसते, त्याच्यामुळं निंदणाचा खर्च भरपूर वा होतो खुरपणीचा आणि आपले जास्तीचे पाच ते सात हजार रुपये खर्च जास्तीचा होतो. तर त्यासाठी अशा प्रकारे व्यवस्थापन जर गेलं केलं हरभरा पेरणीपूर्वी तर आपल्याला कुठल्याही प्रकारचं आपल्याला वेगळा असा खर्च लागणार नाही.